विश्रामबागमध्ये घरफोडी करून 7,21,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि चांदीचे भांडे चोरून नेले. या प्रकरणी मृदुला हरिभाऊ साळुंके यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे भाऊ आणि भाऊजय पद्मावती नगरी विश्रामबाग येथील ओम गोविंद नावाच्या घरामध्ये राहतात. शनिवारी सायंकाळी 6 वाजता ते मंगळवारी 4:15 वाजण्याच्या दरम्यान भाऊ आणि भाऊजय राहत असलेल्या त्या घराच्या पाठीमागील लोखंडी खिडकीचे ग्रिल तोडून त्या खिडकीमधून घरामध्ये प्रवेश करून घराच्या वरील मजल्यावरील पहिल्या नंबरच्या बेडरूममध्ये असलेल्या लॉफ्ट लाकडी कपाटामधून आणि लाकडी बेडरूमच्या आतील ड्रॉवरमध्ये ठेवलेले 4,41,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 2,80,000 रुपये किमतीचे चांदीचे भांडी हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यांवर घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.